नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया कुंडली कशी वाचतात. कुंडलीचे स्वरूप आपण बघितले तर आपल्या असे लक्षात येईल की कुंडलीमध्ये बारा घरं असतात आणि बारा घरांना काही क्रमांक दिलेले असतात आणि कुंडलीतील घरांमध्ये काही ग्रहांची सुद्धा नावे दिलेली असतात. काही ठिकाणी एकच ग्रह तर काही ठिकाणी दोन किंवा तीन ग्रह एकाच घरात दिलेले असतात. तर हे ग्रह आणि कुंडलीतील ह्या क्रमांकावरून आपण काय समजून घ्यायचे, तर सर्वप्रथम आपण कुंडलीचे वाचन प्रथम घरापासून करूया. कुंडलीतील प्रथम घर किंवा त्याला आपण प्रथम स्थान असे सुद्धा म्हणतो, ते हे आहे जे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. हे प्रथम स्थान किंवा पहिले घर, यामध्ये जो अंक दिलेला आहे तो म्हणजे राशीचा अंक, म्हणजेच त्या स्थानाची ती रास आहे. समजा प्रथम स्थानात दोन हा अंक दिलेला असेल तर त्या स्थानाची रास वृषभ आहे. तर एकूण बारा घर या कुंडलीमध्ये असतात. तर कुंडलीतील स्थान स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे असे आहे. हे प्रथम घर किंवा स्थान, हे द्वितीय स्थान, हे तृतीय, चतुर्थ, पंचम, षष्ठ, सप्तम, अष्टम, नवम, दशम, एकादश आणि द्वादश. तर प्रत्येक स्थानाचं एक महत्त्व आहे आणि कुंडलीतील या स्थानांवरून आपण व्यक्तीच्या आयुष्याबद्दल एकूणच त्याचं व्यक्तिमत्व, राहणीमान, संतती, संपत्ती, शिक्षण, लाभ, व्यय, परदेशगमन तसेच वडिलोपार्जित धन या सर्वांची माहिती घेऊ शकतो. तर सर्वप्रथम आपण या स्थानांबद्दल माहिती जाणून घेऊया. तर स्थानांचं महत्त्व काय? समजा आपण एखाद्या सचिवालयात गेलो तर प्रत्येक मजल्यावर जशी आपल्याला विविध खाती दिसतात, आपले काम ज्या खात्यात असेल त्या मजल्यावर किंवा त्या खोलीत आपण जातो. आपले काम गृह खात्यासंबंधी असेल तर आपण शिक्षण खात्यात जात नाही. त्याचप्रमाणे प्रश्नकर्त्याचा प्रश्न ज्या भावासंबंधी असेल तो भाव अभ्यासावा लागतो. जन्मकुंडलीतील बारा भाव हे प्रथम स्थानापासून घड्याळाच्या विरुद्ध दिशेने वाढत जातात व प्रत्येक भावात राशीचे तीस अंश असतात. आपल्या जन्माच्या वेळी पूर्व क्षितिजावर जी रास उदित असेल ती प्रथम स्थानात लिहितात आणि तिला आपण लग्न राशी असे म्हणतो. आणि मनुष्याचा जन्म ज्या लग्नावर होतो त्या जन्म लग्न कुंडलीवरून भवि भविष्यकथन करतात. म्हणून आपण कुंडलीचे बारा भाव हे कोणकोणत्या गोष्टीबद्दल काय मार्गदर्शन करतात ते आपण पाहूया. तर प्रथम स्थानावरून काय माहिती आपल्याला मिळते, तर व्यक्तीचे व्यक्तिमत्व, त्याची उंची, वर्ण, शरीराची ठेवण कशी आहे, त्याच्या चेहऱ्यावरील भाव कसे आहेत, त्यांचा आकर्षकपणा, देह सौ सौख्य, शरीर सौष्ठव, बांधा इत्यादी सर्व गोष्टी या प्रथम स्थानावरून पाहतात. त्याचप्रमाणे व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तीबद्दल लोकांचे होणारे मत या महत्त्वाच्या गोष्टींबद्दल सुद्धा प्रथम स्थानावरून आपल्याला माहिती होते. त्याचप्रमाणे प्रथम स्थानाच्या जी रास असेल त्या राशीवरून आपण हे सुद्धा जाणून घेऊ शकतो. आणि तसेच प्रथम स्थानात कोणकोणते ग्रह आहेत त्याचा सुद्धा या गोष्टीवर परिणाम होतो. म्हणजे पुरुषांच्या पत्रिकेत जर प्रथम स्थानात मंगळ, रवी, हर्षल हे ग्रह असतील तर ते खूप शोभादायक होतील आणि स्त्रियांच्या पत्रिकेत चंद्र, शुक्र हे ग्रह खूप शुभ फळ देणारे असेल. तर अशा पद्धतीने. तर त्याचप्रमाणे द्वितीय स्थानावरून द्वितीय स्थानावरून आपण वडिलोपार्जित धन, कुटुंबस्थान या अर्थाने घराण्यातील पूर्वजांचा विचार, घराण्याचा इतिहास पाहतात. याच स्थानाला वाचास्थान असे म्हणतात. म्हणून व्यक्तीची बोलण्याची पद्धत कशी आहे, आवाजाचे चढ उतार, वाचादोष, संगीताची आवड हेही या स्थानावरून पाहिले जाते. म्हणून याला आपण रुचिस्थान असे सुद्धा म्हणतो. आणि षडरसांपैकी व्यक्तीला कोणत्या चवीमध्ये रस आहे हे सुद्धा या स्थानावरून माहिती होते. तृतीय स्थान यालाच सहज स्थान असे म्हणतात. सहज म्हणजे सहजन्मणारा, म्हणजेच आपली भावंडे यांचा बोध होतो. हे पराक्रम स्थानही आहे. व्यक्तीच्या हातून घडणारे कर्तृत्व, त्याची काम करण्याची पद्धत ही सुद्धा या स्थानावरून समजते. हे स्थान देशांतर्गत प्रवासाचे स्थान असल्याने प्रवास सुखरूप होईल की प्रवासात त्रास होईल याचा देखील खुलासा होतो. त्यामुळे याच स्थानी चंद्र आणि मंगळ हे भावबली होतात. म्हणजे या दोन ग्रहांना कुंडलीत शुभ फळे देण्यास वाव मिळतो. चतुर्थ स्थान हे स्थान अत्यंत महत्त्वाचे असे मातृस्थान आहे. त्याचप्रमाणे सुखस्थान आहे. आईबद्दल वाटणारी आस्था, प्रेम, आईचा स्वभाव या सगळ्या गोष्टी या चतुर्थ स्थानावरून कळतात. व्यक्तीला मिळणारी मनशांती, आनंद, सुख लाभून घेण्याची कला, गृहसौख्य, वास्तुसौख्य, स्वतःचे घर, वास्तू लाभणे किंवा न लाभणे याचाही बोध या स्थानावरून होतो. जीवनाच्या अंतकाळच्या स्थितीचा सुद्धा बोध होतो. म्हणून वृद्धावस्थेतील म्हणजेच जीवनाच्या उत्तर काळाच्या स्थितीचे हे द्योतक आहे.
चंद्राला हे स्थान अत्यंत शुभ आहे, पण शनी मंगळ हे ग्रह पापग्रह हे या स्थानात प्रतिकूल फळ देतात. पंचम स्थान, या स्थानाला संतती स्थान, विद्यास्थान, प्रणयस्थान असे म्हणतात. व्यक्तीच्या विद्याभ्यासातील गती, शैक्षणिक दर्जा, विद्याभ्यासातील यशापयश, कोणत्या शाखेत रस असेल या सर्वांचा बोध या स्थानावरून होतो. त्यानंतर व्यक्तीबद्दल वाटणारे नैसर्गिक आकर्षण, त्याचप्रमाणे संततीपासून मिळणारे सौख्य किंवा होणारे दुःख हे सर्व दर्शवणारे हे महत्त्वाचे स्थान आहे. आणि या स्थानात गुरु आणि शुक्र हे विशेष बलवान असतात. षष्ठ स्थान, यालाच आपण रिपुस्थान असे म्हणतो. रोग हे शरीराचे शत्रूच आहे, त्यामुळे व्यक्तीला होणारे रोग, व्यक्तीचे शत्रू, वैरी, शत्रूंशी होणारे संघर्ष, कलह, वाईटावर असलेली माणसे, त्याचप्रमाणे आईची भावंडे म्हणजे मामा, मावशा या सर्वांचा विचार या स्थानावरून केला जातो. आणि खरं सांगायचं तर निसर्गतः हे अशुभ स्थान आहे. सप्तम स्थान आयुष्याचा जोडीदार, व्यवसायाचा भागीदार या स्थानावरून पाहतात. विवाहोत्सुक मुला मुलींना मार्गदर्शन करताना हे स्थान खूप काळजीपूर्वक तपासावे लागते. त्याचप्रमाणे व्यवसाय करताना भागीदारीत करावा किंवा नको याचाही खुलासा हे स्थान करते. पत्रिका स्त्रीची आहे की पुरुषाची आहे हे बघितल्यानंतर सप्तम स्थानातील ग्रहांचे बलाबल ठरते, कारण स्त्रीच्या पत्रिकेत पुरुष ग्रह आणि पुरुषाच्या पत्रिकेत स्त्री ग्रह बलवान ठरतात. वैवाहिक जीवनाच्या पूर्वार्धाचा विचार करता सप्तमात शुक्र शुभ फळे देतो आणि उत्तरार्धात विचार करता गुरु शुभ फळे देतो. अष्टम स्थान व्यक्तीच्या मृत्यूसंबंधी, आयु मर्यादेसंबंधी या स्थानावरून विचार करतात. जीवनाचा अंत, मृत्यूचे स्वरूप, मृत्यूचे कारण, स्थळ, काळ याचे मार्गदर्शन होते. नाशकारक असे हे अशुभ स्थान असून नैराश्य, दास्यत्व, अडथळे, तीव्र प्रकारचे दुःख याची कल्पना येते. या स्थानावरून निषिद्ध धन पाहतात. लाचलुचपतीने मिळणारा पैसा, व्याजाने मिळणारा पैसा, मृत्यूपत्राने मिळालेली देणगी, जोडीदाराचे धनस्थान या दृष्टीने सासूरवाडीकडून होणारा लाभही या अष्टम स्थानावरून पाहिला जातो.
नवम स्थान, भाग्यस्थान आणि धर्मस्थान अशी दोन विशिष्ट नावे या स्थानाला उत्तम बोध करतात. व्यक्तीची आध्यात्मिक प्रगती, व्यक्तीच्या वागण्यातील कर्तव्य तत्परता, व्यक्तीचे परदेशी होणारे प्रवास, आयुष्याच्या जोडीदाराची भावंडे या सर्वांचा विचार या स्थानावरून करतात. गुरु हा ग्रह या स्थानी सर्व दृष्टीने भावबली ठरतो. दशमस्थान हे कर्मस्थान आहे. व्यक्तीच्या हातून घडणारी शुभाशुभ कर्मे, स्वतंत्र व्यवसाय, स्वतःच्या कर्तृत्वाने मिळणारा पैसा या स्थानावरून पाहतात. हे पितृस्थानही आहे, म्हणून वडिलांचा स्वभाव, वडिलांचे व्यक्तिमत्व, वडिलांची आयुर्मर्यादा, त्यांचा सामाजिक दर्जा आणि त्यापासून होणारा आपल्याला लाभ इत्यादी सर्वांचा बोध या दशम स्थानावरून होतो. व्यवसायाचे स्वरूप, व्यवसाय कोणत्या क्षेत्रात करावा हे सुद्धा या स्थानावरून समजते. या स्थानी मंगळ असता कुलदीपक नावाचा योग होतो आणि कुळाला शोभा आणणारे वर्तन या व्यक्तीच्या हातून घडते. बुध हा व्यवसायाचा कारक असल्याने या स्थानी भावबली होतो आणि रवी हा पितृकारक म्हणून या स्थानी खूप शुभ असतो. एकादश स्थान अत्यंत महत्वाचे हे लाभस्थान आहे, कारण स्वकष्टाने मिळवलेले धन, उद्योग, व्यवसाय या सर्व गोष्टी आणि त्यातून मिळणारा पैसा हा या स्थानावरून पाहिला जातो. धन मिळवण्यासाठी पडणारे कष्ट, परिश्रम या स्थानावरून पाहतात. मानवी जीवनात अत्यंत आवश्यक असणारे नाते म्हणजे मैत्रीचे नाते असते. आपल्याला जरी सर्व नातेवाईक प्रारब्धाने मिळत असले तरी मैत्री करणे, मित्र जोडणे हे सगळे आपल्या हातात असते आणि आपले त्यात स्वतःचे समाधान असते. अंतर्मनातील खूप गोष्टी आपल्याला सांगाव्याशा वाटतात, ते आपल्या मित्राला, सोबत्याला, हे नाते आपण आपल्या आवडीप्रमाणे निर्माण केलेले असते. म्हणून मनाची गरज असलेले हे नाते मनाचा कारक असलेला ग्रह चंद्रच पुरे करू शकतो. म्हणून एकादश या लाभस्थानी चंद्र भावबली असतो आणि दुःखकारक शनी हा निर्बली असतो. द्वादश स्थान सगळ्यात शेवटचे स्थान. या स्थानाला व्ययस्थान व मोक्षस्थान असेही म्हणतात. वडिलांच्या भावंडाचा विचार या स्थानावरून होतो. हे व्ययस्थान असल्यामुळे व्यवसायाचे दिवाळे वाजणे, कर्जबाजारी होणे, लक्षाधीशाचे भिक्षाधीश होणे असे प्रापंचिक आयुष्याच्या दृष्टीने विपरीत अनुभव येऊ शकतात. पण प्रपंचाला ओहोटी लागते तेव्हाच परमार्थाला भरती येते. हा अनुभव संत लोकांनी घेतलेला असतो. संत तुकाराम महाराजांचे आयुष्य या दृष्टीने अभ्यासण्यासारखे आहे. नवम स्थानावरून साधना समजते, पण द्वादश स्थानावरून साधना सिद्ध होण्याची अनुभूती येते. या जन्मीचा शेवट मृत्यू स्थानावरून कळतो.
पण जन्म मरणाचे फेरे संपण्याचे भाग्य हे मोक्षस्थान दर्शवते. अशी ही बारा स्थाने कुठल्या तरी ग्रहाला, राशीला अनुकूल किंवा प्रतिकूल अशी असतात आणि म्हणूनच राशींचा, ग्रहांचा स्वभाव अभ्यासावा लागतो आणि कुठले स्थान भावबली किंवा निर्बली आहे ते आपल्याला यावरून कळते. तर त्या स्थानाचा भाव कोणता आहे, त्यामध्ये ग्रह कोणता आहे, त्याची रास कोणती आहे, हे सर्व अभ्यासून त्याचा फलादेश आपण काढू शकतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.